जुन्या प्रभाग 5ची लोकप्रिय नगरसेविका आता प्रभाग 6मध्ये थेट इच्छुक. कलावती शेळके पुन्हा रणांगणात, जनतेच्या सेवेसाठी थेट मागणी. प्रभाग क्रमांक 6मध्ये आज निवडणूक वातावरणाला वेग आला, कारण शिंदे गटाकडून कलावती शेळके यांना अधिकृतपणे इच्छुक उमेदवार म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जुन्या प्रभाग क्रमांक 5मध्ये नगरसेविका म्हणून काम करताना जनतेचा विश्वास जिंकणाऱ्या शेळके यांनी अनेक स्थानिक प्रश्न मार्गी लावले होते. त्या अनुभवाच्या जोरावर आता प्रभाग 6मधून पुन्हा जनतेची सेवा करण्याची विनंती त्या नागरिकांसमोर ठेवत आहेत. जनतेने दिलेल्या विश्वासाची परतफेड आम्ही कामानेच करतो, असा विश्वास त्या व्यक्त करत असून या प्रभागातील समस्यांना प्राधान्य देत काम करण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. आणि आता लक्ष सर्वांचे एकाच प्रश्नावर, प्रभाग 6मधील जनता त्यांना पुन्हा संधी देते का?
कलावती श्रीराम शेळके. मी 6मधून लढते. पहिली मी 5मधून उमेदवारी माझी झाली होती. मी निवडून आली. 5 वर्षे मी लोकसेवा केली. एकनाथ शिंदेकडून मी उमेदवारी मागितली 6मध्ये. मी लोकसेवा करणारी, माझी इच्छा आहे की मला लोकांनी निवडून द्यावे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.